एकोणतीसशे त्र्याहत्तर, एकोणतीसशे शा एकोणसत्तर, एकोणतीसशे एकोणसत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, बावीसशे तेरा, बावीसशे तेरा, सव्वीसशे एकोणीस, सव्वीसशे एकोणीस, तीन हजार सत्त्याण्णव,
पॉवर बँक आहे का? चार्जिंग उतरली त्याची. माझ्या मोबाईलला आज काय झालंय आणि काय नाही.
अठ्ठावीसशे अठ्ठावीस, या अठ्ठावीसशे अठ्ठावीस, या भाग्यानुसार चार्जिंग गाडी लागलेली अठ्ठावीसशे अठ्ठावीस.
अठ्ठावीस अठ्ठावीस काढलं का?
सॉरी,
झाले अठ्ठ्याण्णव, हे पुन्हा अठ्ठावीस, बत्तीस बत्तीस. विचार करून आले काय तुम्ही? अरे ही पार आता दोन गाड्या राहिल्या फक्त.
आता या ठिकाणी आपले मिक्सर आणि दोन गाड्या संपलेल्या आहेत. आता एकशे एक फॅनच्या भाग्यावर निवडायचे. एकशे एक फॅन या चेअरमन या. मोठा माणूस, मोठा वजनदार चित्त निघलं पाहिजे.
पटापटा घ्या, मोबाईल चार्जिंग संपत आली.
तुझ्या मोबाईल मध्ये नाही, कोणाची संपली? पॉवर बँक आहे की?
तात्काळ आणावं लागेल नवीन.
एकावन्न काढायचे ना?
पन्नास काढा, नंतर एकावन्न काढा.
नाव सांगा ना.
पन्नास काढा, पन्नास पन्नास को काढायचे एक लाख पन्नास. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस.
क्लॅरिटीच नाही आलं ना, क्लॅरिटीच नाही नाही का?
खाली पडली.
एक मिनिट हा. एक मिनिट. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास आणि एकावन्न.
मी बंद पडणार आहे आता. चार्जिंग खूप राहिले म्हणला. वीस टक्के.
ओके, सुधाकर हा.
बसा, बसा. अरे बसा ना. काय करा झाले, पुढच्या बसायला माणसं
एकोणीसशे तीन, एकोणीसशे तीन, अकराशे चौदा, अकराशे चौदा, एकोणीसशे चौतीस, एकोणीसशे चौतीस, आठशे नऊ, आठशे नऊ, सव्वीसशे एकोणपन्नास, सव्वीसशे एकोणपन्नास, चोवीसशे पंचवीस, चोवीसशे पंचवीस, पासष्ट नंबर फक्त पासष्ट, सहाशे सव्वीस, सहाशे सव्वीस, अठ्ठावीसशे अडुसष्ट, तीन हजार अडुसष्ट, पंचवीसशे सत्त्याण्णव, पंचवीसशे सत्त्याण्णव, बत्तीसशे सतरा, बत्तीसशे सतरा,
गेलं का? गेलं गेलं. आणि
ते अनिकेत गांधले, अनिकेत गांधले.
हम्म.
सहाशे ब्याण्णव, सहाशे ब्याण्णव, दोन हजार तेरा, दोन हजार तेरा, अठ्ठावीस नंबर फक्त अठ्ठावीस, तीन हजार सदतीस, तीन हजार सदतीस, एकोणतीसशे त्र्याण्णव,
ब्लूटूथ.
एकोण
हम्म.
जा एक त्या याच्या पुढे गेले, हे पुढे गेले, डबा आणा त्याच्या, बंद पाडलं, लवकर जा.
हा हा.
अरे ते ब्लूटूथ
एकोणतीसशे त्र्याण्णव,
ह्याचा मोबाईलला काय
दोन हजार
युट्यूब.
ते चला नाही ना.
सातशे सत्तावीस, सत्तावीस, पंचवीसशे पंचवीस, पंचवीसशे पंचवीस,
याच्यामुळं चालाय ना. फुल डाउनलोड करा म्हणतो तो मोबाईल.
पंधराशे एक्क्याण्णव, पंधराशे एक्क्याण्णव, येडके राहू द्या जमते.
आणू दे, आणू दे, आणू दे.
एकोणीसशे सत्त्याण्णव, एकोणीसशे सत्त्याण्णव, एकोणीसशे साठ, एकोणीसशे साठ, तेवीसशे दोन, तेवीसशे दोन,
अरे एकदा सांग ना, डबल डबल तर काल सांगायला नंबर. एकदा सांग ना.
अठराशे बारा, चौदाशे एक्केचाळीस, नऊशे पाच, दोन हजार बेचाळीस, तेवीसशे पाच, एकोणीसशे पंच्याण्णव, बावीसशे पंच्याऐंशी, चारशे पाच, दोनशे सहा. या ठिकाणी फॅनचे एकावन्न भाग्यवानी जिथे निघाले आणि यानंतर आता एक चार्जिंग गाडी निघाली, एक चार्जिंग गाडी.
लावू का हे?
ते चालू आहे का? थांबा दोन मिनिट. चालू आहे का?
चालू आहे, चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
चालू आहे, लोक एवढे जेवढे आहे तेवढे.
थोडं फास्ट घ्या.
थोडं आवडता घ्या, दोन दोन नंबर दोन दोन वेळेस सांगायचे नंबर.
अकराशे चौदा ना?
एक तर चार्जिंग उतरत आली.
थांबा आता काय सांगतो.
अरे आणखीन राहिलेत ना, आणखीन दोन गाड्या राहिल्यात, एकवीस सायकल राहिल्यात, पन्नास हे राहिले.
चला मंगल शिंदे, चला चला
चला चला, टाइमपास करू नका, लवकर लवकर चला.
चला लवकर.
चार्जिंग गाडी
लाईव्ह जाऊ का मी?
हा, यामध्ये कॉईन आहे, एक काढायचा आहे फक्त, एक एक चार्जिंग गाडीचा फक्त एक कॉईन, फक्त एक.
Only admin can send message.
एक हजार चौसष्ट, एक हजार चौसष्ट या भाग्यवान विजयाला चार्जिंग गाडी लागलेली, एक हजार चौसष्ट.
काळे घ्या.
चला या ठिकाणी पुन्हा शेवटचे पन्नास मिक्सर फॅन काढायचे पन्नास. या चला राईडवाले चला.
तुमच्या मनाची शंका कुशंका निघून जाते ना, असं कसं?
सतरा टक्के.
झटपट घ्या जरा, झटपट झटपट.
एकवीस सायकल आहे, एकवीस.
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, उनतीस, तीस, एकतीस, बत्तीस. हलवा खालीवर करा, या तुमच्या हातानच खालीवर करा. या बत्तीस झाले, बत्तीस. हा एक बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास. हा डबल करा, उघडा उघडा झाकण उघडा जास्त. हा काढा डबल पन्नास. हा हलवा खालीवर करा, करा करा खालीवर. जास्त आले ना कुपन त्याच्यात, ते साठ असतील किंवा पंचावन्न असेल, काय करायचं असेल ते.
पंख्या चालू आहे.
मोबाईल गरम व्हायला लागला त्याच्यामुळे
हम्म, ते लोड म्हणजे कमी आहे का काय तसा?
सोडून द्यायला.
अठ्ठावीस अठ्ठावीस द्या गाडी.
दिसतंय का? दिसतंय.
हे निघत आहे, माईक निघत आहे.
हो.
आकडा आहे लाईव्ह चालू आहे.
मोबाईल गरम होऊन दे, डायरेक्ट बाहेर फेकून दे.
काय? हा.
गरम झालं काय?
मग
बावीस बावीस तेवीसशे शहात्तर बावीसशे त्रेपन्न पंचवीस बावीसशे पाच तीनशे अठ्ठावीस दोनशे पंच्याऐंशी तेराशे त्र्याण्णव पाचशे सदुसष्ट पंचवीस अठ्ठावीसशे आठशे तीन आठशे तीन सोळाशे त्रेसष्ट आठशे एकतीस अठ्ठावीसशे तेरा तीनशे चौतीस सोळाशे पन्नास अठराशे अठ्ठ्याण्णव एक हजार पाच एक हजार पाच चोवीसशे पाच चोवीसशे चौदाशे एकोणनव्वद सोळाशे ब्याण्णव अकराशे चौसष्ट अठराशे एकोणसाठ एकशे तीन बत्तीसशे चौऱ्याण्णव अठ्ठावीसशे एकतीस तेराशे तीनशे ऐंशी. अशा प्रकारे आपले त्यांचे भाग्यवान एकशे एक भाग्यवान जिथे निवडले गेलेले आहेत.
कोणाचं आहे? बंद व्हायला परत त्याला. म्हणजे त्यामध्ये जागा नसेल. धरू का?
आता गरम तुमचा गरम गरम झालेला आहे.
हा चला, गिरी सोडून आलेले चला या इकडे चला. एक चार्जिंगची गाडीचं कुपन काढायचं या.
बेडके कुठे गेले?
का म्हणले? साऊंड आणून पाठवू.
साऊंड आणायला बसले इथं, बसले तर गरम झाला की हा.
काय करत नाही. मोबाईल गरम झाले त्याला अजून
दिलं त्याने मग म्या फेकून.
<laughs>
म्हणून
म्हणून तसं पडलंय.
आलं नाही तुम्ही?
कुठे इथंच गप्पा मारीत बसले त्यांच्या गावाले आले राज.
हा, फक्त एक कुपन काढायची, एक हा चार्जिंग गाडी फक्त एक.
चालू चालू. आता ह्याची चार्जिंग थोडी राहिली, पटापटा बरं का.
एकवीसच राहिले.
सत्तावीसशे अठ्ठ्याण्णव, सत्तावीसशे अठ्ठ्याण्णव, सत्तावीसशे अठ्ठ्याण्णव.
सगळ्यात भाग्यवान विजेते हे लाभार्थी
गाडीवाले
नाही, सगळे मिक्स शेगडी कूलरवालेच आहे.
या ठिकाणी आता आपले चार्जिंग गाड्या आणि वरचे फॅन, मिक्सर, गिझर, पाणी फिल्टर हे संपलेले आहेत. आता या ठिकाणी एकवीस नंग सायकल, एकवीस नंग सायकल आणि फक्त एक टाटा टियागो असे मिळून फक्त बावीस बक्षीस राहिलेले, बावीस.
बावीस.
करडे या,
कोणाला लागन रे?
दत्ताला गायकवाड बोला नंतरचा.
टाइम केला हे ऊन आलं नाही तर सावली होती.
धर का दत्ता.
हे समोर टीप आहे, खालीवर करायचे तुमच्या हाताला झाकण कसं एक हाताने धरायचं, फक्त दहा कुपन काढायचे, दहा. हा, एक काढा, एक एक द्या, कसे फक्त दहा. अरे बाबा आ जाओ इधर, आ जाओ ना यार.
याला नाटक ना.
रुमाल गार कर रे.
अ, काय झालं?
ते बाहेर फेकून द्यावं लागलं ना, मोबाईल गरम.
वाटलं दोन दोन द्या मग बा हे होणार.
गार कर
या ठिकाणी सायकलसाठी दहा भाग्यवानी निवडले गेले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
पटकन.
ओके,
थांबा थोडा आता,
ते जेवण रुमाल.
चालू झालं,
थांबा थांबा.
ते काळजी अरे पटकीन बुडा ना त्याला पाण्यात.
लय दमादमा चालू आहे त्याचं.
काय ऊन पडलंय मरणाचं.
अहो, गरम आलं ते बाहेर फेकून द्यायला लागले. या ना इकडं.
<laughs>
हा चालू हे चल.
पप्पा.
हे चालू हे चालू आहे.
चालू ओके. यासाठी सायकलचे दहा भाग्यवानी निवडले सायकलचे एकशे सहा नंबर, एकशे सहा, सत्तावीसशे एकोणऐंशी, सत्तावीसशे एकोणऐंशी, चारशे अडोतीस, चारशे अडोतीस, सहाशे आठ, सहाशे आठ, पंधराशे बारा, पंधराशे बारा, अठ्ठ्याण्णव नंबर, अठ्ठ्याण्णव, पाचशे ब्याण्णव, पाचशे ब्याण्णव, चौदाशे ब्याऐंशी, चौदाशे ब्याऐंशी, दोन हजार ब्याण्णव, दोन हजार ब्याण्णव, बावीसशे नऊ, बावीसशे नऊ. या ठिकाणी सायकलसाठी निवडले गेले आणि आता फक्त अकरा सायकल आणि एक टाटा टियागो. हा, काय नाव सांगितलं जाऊ?
दत्ता गायकवाड.
या दत्ता गायकवाड या.
अकरा करायचं ना?
नाव नाव सांगा त्याचं, धोंडरायकर ती.
नाव सांग, गाव सांग.
दत्ता गायकवाड.
गाव गावाचं.
डीकेचा खास माणूस आहे. डीके कुठे गेले? डीके.
हॅलो, खालीवर कर. ही टीप उलटी करून काय घेऊ नको, मी आहे. ही खालीवर करून मी आहे, घेऊ नको. काय कर खालीवर. असं जाऊन द्या. अकरा काढायचे, अकरा. कसेही काढा, कोणीही काढा, काय करायचं आम्हाला, कोणाला तरी द्यायची. वाटल्यास पाच पाच काढ, नंतर एक काढ. फक्त अकरा, जास्त काढू नको. कमी निघल्यात चालत.
चाळून चाळून नंबर काढायला राईट वन नंबर काढत होते आपले आपले.
धोंडरायचे.
या ठिकाणी अकरा भाग्यवानीची निवड चालू आहे.
काढू दे, काढू दे.
पहिले दहा झाले आणि हे अकरा. एक मिनिट हा, चाल सोड नको. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. हा डबल काढ. एक मिनिट थांब थांब. या ठिकाणी बारा टोकन निघल्यामुळे आपण कॅन्सल करून पुन्हा डबल अकरा काढत आहोत. हा एक एक काढून द्या, एक एक द्या, चला जाऊ द्या साऱ्या सोबत. ते किती आले हातात? हा एक पाच आहे, ते पाच. एक दोन तीन चार पाच. हा या फक्त पाच सहा काढायचे. हा सहा सात आठ नऊ दोन काढा फक्त. हा
तर मग करायला लागलं.
दत्ता नीट काढ रे दत्ता धोंडरायकर.
एक एक माझ्या हातात एक एक.
हॅलो, या ठिकाणी पुन्हा बारा पॉईंट निघल्या होत्या, पुन्हा वापस केले. एक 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 चल जाऊ. हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, नऊ, दहा, अकरा, ओके सोडा.
झालं, सोडा.
बत्तीसशे पंच्याहत्तर पंचेचाळीस पंच्याहत्तर बत्तीसशे पंच्याहत्तर बत्तीसशे एक्केचाळीस बत्तीसशे एक्केचाळीस अकराशे एकोणीस अकराशे एकोणीस आठशे पंचेचाळीस आठशे पंचेचाळीस एक हजार पंच्याण्णव एक हजार पंच्याण्णव पंचवीसशे एकोणीस पंचवीसशे एकोणीस सातशे एकतीस सातशे एकतीस चारशे एक्क्याण्णव चारशे एक्क्याण्णव तीनशे शेहेचाळीस तीनशे शेहेचाळीस अठराशे चौतीस अठराशे चौतीस आणि चारशे एकोणीस. या ठिकाणी सायकलचे एकवीस भाग्यवान विजेते निवडले गेलेले आहेत. आता शेवटचा आणि अंतिम बक्षीस, बंपर बक्षीस टाटा टियागो आठ लाख रुपयाची. या ठिकाणी फक्त एक पॉईंट निघणार, टाटा टियागो साठी एक पॉईंट निघणार, फक्त एक पॉईंट. संदीप ये, संदीप ये. शेवट आपल्या डोळ्याचा बंपर बक्षीस शेवटचा टाटा टियागो आठ लाख रुपये. फक्त एक, फक्त एक पॉईंट, फक्त एक पॉईंट, फक्त एक. सत्तावीसशे त्रेपन्न, सत्तावीसशे त्रेपन्न या भाग्यवान विजेत्याला टाटा टियागो लागलेले आठ लाख रुपयाची सत्तावीसशे त्रेपन्न. भाग्यवान विजेत्याचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. जो कोणी भाग्यवान विजेता असेल त्याने आपलं कार्ड आणून जमा करायचंय आणि बक्षीस घेऊन जायचंय. आणि माझ आमचा ड्रॉ कसा वाटलाय हे प्रत्यक्ष दोन मिनिटांमध्ये बोलायचंय. आणि आमच्याबद्दल काय तुमची आ, काय म्हणले राजगुरू? या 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 बोला.
कॉईन दाखवा त्यांना एकदा कॉईन.
आता पॉईंट सारे ह्या खिशात आणि ह्या खिशात दोनशे पॉईंट आता काढून दाखवायचे का? जर तुम्हाला विश्वास नसेल मोबाईल मध्ये बघा, नंतर दाखवून देतो तुम्हाला. नंबर निघले पूर्ण आपण टाकू. ह्या खिशात आहे का? काय? अहो हे हे सारे हे पॉईंट आहेत ना, हे खिशात टाकले. तसं तुम्हाला काय डाऊट असला तर आपण इथं आपरू या साऱ्या कॉईन इथं आपरू, त्याचा फोटो काढू आणि तुम्हाला दाखवतो, किंवा आणखी इथं निघलेले बक्षीस तुम्हाला दाखवतो. फक्त ड्रॉ कसा वाटतो हे दाखवून द्या.
सांगा कसा वाटला?
अरे दम. चलो, काय अडचण नाही. इथं मारवाडी दुकानासमोर दस राऊत.
वो वेटर सर का नंबर आया था पूछ रहे थे.
कितने के नंबर? पंद्रह.
पंद्रह सौ के ऐसा क्या था ना.
नहीं, वो अब ये जो है ना, तो अब ये पूरा हो गया.
हाँ.
अब इसमें जो है तो इसमें क्या, जिसको क्या चाहिए वो मिल जाएगा उससे. ऐसा है.
बंद करायचं का लाईव्ह?
क्या बात है.
नंबर नहीं लिया तो उनका.
आता त्या तीन पैकी कोणते
तीनशे.
शेगडी.